हाय फ्रेंड्स, तर कसे आहेत सगळे, बरे आहेत का? झालं का जेवण वगैरे? तर माझा चाललेला आहे स्वयंपाक आणि कोथिंबीर भाज्या वगैरे नीट करायचं चालू आहे. परवा दिवशी आमच्या इथला शुक्रवारी बाजार झाला, भाज्या वगैरे काही नीट केल्याच नव्हत्या. कोथिंबीर ही तशीच आहे, नीट करायची राहिलेली. तर आज मस्तपैकी मसाले भात बनवलेला आहे. चपात्या भाजी सकाळचीच होती, त्यामुळं मसाले भात बनवला. तर तिकडे बघा अभ्यास करते ती मुलं.
हे माझं दाखवून
इकडं दादा बसलाय आमचा,
हॅलो
हे आपा.
इकडं दीदी बसली, मी इथं स्वयंपाक करते. इथं गॅसच्या रूममध्ये चालते ते अभ्यासाला बघा. आणि इथं आमची चिंगू पण बसली बघा. चिंगू
चिंगू, अय चिंगू, कशा बत्ती लगेच.
बघा कशी आवाज येते. चिंगू
चिंगू.
आणि कर चिंगू बी बघा तिसरी बसली अभ्यास करायला बसली त्यांच्यापाशी, दीदी कशी आहे का. आमच्या दीदीची चिंगू आहे आणि आमच्या दादाचा रोने आहे.
पण रोण्या आज आज आलाच नाही घरी.
रोने असेल बाहेर बसला असेल. तर मसाले भात कसा बनवला आहे कसा नाही ते दाखवते तुम्हाला. बघा मस्तपैकी असा मसाले भात बनवलेला आहे. गरमच अजून वाफ निघते. आणि इकडे भाज्या वगैरे निवडायचं चाललंय काम माझं. सकाळ डब्याला भाजी बनवायची मेथीची आणि कोथिंबीर. कोथिंबीर बघा हिरवी हिरवी गार मस्तपैकी. झाला का अभ्यास?
थोडासा राहिलाय.
कशाच करते मराठी?
हो, मराठीचा दिवसभर केला, आता थोडासा राहिलाय फक्त.
बर दादा तुझा किती राहिला अभ्यास, किती झाला?
माझा सगळाच राहिलाय.
तर कसा वाटला कसा नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा मसाले भात बनवलेला. आणि तुम्ही काय काय खाल्लं ते पण सांगा.
चिंगू
तर आता आम्ही मुलांचा अभ्यास झाल्यावर जेवण करून घेतो.
चिंगू चिंगू.
या मग मसाले भात खायला सगळ्यांनी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
रोज.